सोमवारी पेठ क्वार्टर येथे कार्तिक उमेश चौबे, वय 28 वर्ष, हा राहणारा आहे. तो गुन्हेगार प्रवृत्तीचा होता. मागील 3 महिन्या अगोदरच तो 302च्या गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आला होता. काल रात्री 12 वाजता दरम्यान तिथेच राहणाऱ्या एका गुन्हेगारी वृत्तीच्या मित्रासोबत तो दारू प्यायला बसला होता. दारू पिल्यानंतर त्यांचा किरकोळ कारणावरून आपसी वाद झाला व त्याच्यावरून आरोपीने मृतकाच्या छातीवर 3 वार करून त्याला जीवानिशी ठार केले. यामध्ये दारू प्यायला ते 3 ते 4 मित्र बसले होते, त्याच्यामुळं 3 आरोपी असल्याची शक्यता आहे. आणि हे जे बसले होते हे सर्व गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक होते, काही कामधंदा करीत नव्हते, अशा प्रकारे त्यांची पार्श्वभूमी आहे. जो मृतक आहे त्याच्यावर सुद्धा 302चे गुन्हे वगैरे दाखल आहेत, प्रिव्हेंटिव्ह झालेले आहे. तसेच आताच जे बॉडीचे बरेच गुन्हे त्यांच्यावर दाखल आहे आणि जो मारणारा आहे त्यांच्यावर सुद्धा शारीरिक गुन्हे दाखल आहे, बॉडीचे गुन्हे दाखल आहे. नाही, याच्यात काही प्लॅनिंग नव्हता. हे सगळे गुन्हेगार वृत्तीचे लोक होते. रात्री 12 वाजता दारू प्यायला बसले. दारू पिल्यानंतर नशेत किरकोळ त्यांच्यात वाद झाला व त्याच्यामध्ये हा खून झालेला आहे.